शिवाजी रागायचा महाराष्ट्र महाराष्ट्र पुराच्या बापाचा महाराष्ट्र नाही या हे समजून किती करते मी तर तिथे पट बघून उभे राहायचं नाहीये तर राजासारखं जगायचं का या राजासारखा मारायचं का मावळ्यासारखा लढाय शिका प्रामाणिकपणे जगा एकामेकाला मदत करा तुम्ही मोठे होऊन अधिकारी बनताल कुठे कामगार बनताल वकील बनला तर प्रामाणिकपणे वकील करा पोलीस बनला तर महामानिक पर्याय जनतेचं रक्षण करा अधिकारी बनला तर गोरगरीब जनतेला न्याय द्या कलेक्टर बनला तर भारताची राज्यघटना तुमच्या हातात आहे समाजाचं कल्याण करण्याचा अधिकार तुम्हाला आहे हे समजून घ्या चित्रपट बघून उपयोगाचा नाहीये आणि त्यांना साथ देणारे हजारो मावळ्यांची गरज आहे कितीतरी वर्ष झाली हा महाराष्ट्र तासामध्ये आपण बघतो कितीतरी प्रकारचा अन्याय वाढत चाललाय शाहू महाराज छत्रपती महाराज शाहू महाराज आंबेडकर जाऊ महात्मा फुले यांचे विचार विसरत चाललाय हा महाराष्ट्र तो विचार आत्मघात करण्याची गरज आहे हा महाराष्ट्र पुन्हा उभा राहण्याची गरज आहे हे समजून घ्या हे समजून घ्या निक चित्रपट करून सगळ्यांनी विचार समजून घ्या गरज समाजाला मजा माझं सांगणंय नुसतं चित्रपट करू नका तिथं अन्याय होत असेल अन्नाची उद्या लढा एकत्र या त्या चुकत्या रावणांचा वध करा आणि रावणांची संख्या समाजामध्ये जास्त झालेली चा आहे चांगली माणसं चा समाजामध्ये आहेत चांगली माणसं समाजामध्ये अजूनही आहेत परंतु त्या चांगली माणसं एकत्र येत नाहीत आणि त्या त्यामुळे त्या या रावणांचं फावल एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्या रावणांचा वध करणं गरजेचं आहे बाळानो हे समजून घ्या हे समजून घ्या विचार समजून घ्या हा महाराष्ट्र पुन्हा हा देश पुन्हा धन्यवाद